अरे दिन में खड़े नहीं, दिन में रहना.
आता मात्र सामन्याला होते सुरुवात. हा सामना एक महत्वपूर्ण दिशादर्शक सामना ठरू शकतो, कारण मित्रांनो जो संघ विजय होईल तो अर्थातच बक्षीस पात्र फेरीकडे पदार्पण करणार आहे. अर्थातच दोन संघ आपल्याला मिळालेले आहेत, सिद्धिविनायक आंबेघर आणि शिवतेज आमडोशी हे दोन संघ अर्थातच बक्षीस पात्र फेरीमध्ये सेमीफायनल मध्ये दाखल झालेले आहेत. प्रत्युत्तर दाखल साहिल कामथे. चांगल्या प्रकारे वेल डेव्हलप पर्सनॅलिटी या खेळाडूची आपल्याला पाहायला मिळते. सात विरुद्ध एक असं मनोरा असेल. बघूया कितपत गुणांची लयलूट त्याच्या माध्यमातून केली जाते, परंतु रिक्त माघारी परतत असताना यावेळेस प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा ऋषिकेश आवात आपल्याला बघायला मिळतं. सतरा नंबरचा जर्सी प्रदान केला खेळाडू उंचीपुरा.
मारला.
यावेळेस मात्र प्रयत्न चांगला होता, परंतु तितक्याच प्रयत्नाला तितक्याच चुरशीने त्या ठिकाणी मात दिली गेली आणि मात्र सक्सेस शुभम.
काय सही स्पीड होती.
एक मजबूत देह बांधायला लावलेला हा चढाई बहादर. बघूया कितपत गुणांची लयलूट केली जाते शुभमच्या माध्यमातून. प्रत्युत्तर पुन्हा एकदा ऋषिकेश.
मारला रे. ऑलमोस्ट.
आता मात्र जर्सी क्रमांक एक, एक नवोदित खेळाडू चांगल्या प्रकारे त्याचा चढाईमध्ये गुण टिपण. एक आणि एक. चला यानंतर सेमीफायनलचा पहिला होणारा सामना मैदान क्रमांक एक वरती होईल. अर्थातच शिवतेज आमडोशी विरुद्ध सिद्धिविनायक आंबेघर. आपण तयारीत राहा मैदान क्रमांक एक साठी सेमीफायनलचा पहिला सामना. प्रत्युत्तर पुन्हा एकदा साहिल. आता मात्र थर्ड रेड.
डमी टाकली.
आता मात्र एक सडपातळ बांध्याचा चढाई पाहत बारा नंबरच्या जर्सीमध्ये वणी संघाच्या प्रांगणामध्ये आपल्याला पाहायला मिळतं जय हनुमान आमडोशी. निश्चितच आजच्या स्पर्धेचे एक यशस्वी आयोजक म्हणून आमडोशी संघाकडे पाहिलं जाईल.
त्याला टाकलं इकडं तिकडं.
या ठिकाणी मित्रांनो आपण लगेचच शुभ सन्मानाकडे वळत आहोत. या ठिकाणी मी आयोजकांना विनंती करतो, या ठिकाणी नुकतेच उपस्थित झालेले आपले या कबड्डी स्पर्धेचे मान्यवर पाहुणे, खऱ्या अर्थाने ज्यांच्या माध्यमातून या कबड्डी स्पर्धेला अति मोलाचा विद्यमान अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे रोहा तालुक्याचे एक झंझावत तथा महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचे कार्यकारिणी सदस्य आदरणीय राकेश शेठ शिंदे यांचा आपण या ठिकाणी शुभ स्वागत घेत आहोत. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण खऱ्या अर्थाने या रोहाची बुलंद तोप शिंदे यांचा आपण यथोचितरित्या मान सन्मान करतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये पुन्हा एकदा राकेश शेठ आपण पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत आहोत. एक जबरदस्त कामगिरी राकेश शेठ यांच्या माध्यमातून बजावली जाते. आदरणीय राकेश शेठ शिंदे, सुनील तटकरे युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष यांचा शुभ सन्मान या ठिकाणी होतोय.
कडक.
या ठिकाणी आहे आदर मांडलुसकर यांचा देखील आपण शुभ सन्मान करत आहोत. आदरणीय संजयजी मांडलुसकर यांचा या ठिकाणी शुभ सन्मान केला जातोय. नक्कीच हे देखील व्यक्तिमत्व या ठिकाणी कार्य तत्परतेने कार्य करत असतात, त्यांचा आपण या ठिकाणी शुभ सन्मान करतोय. तदनंतर पुढील सन्मान आपण करणार आहोत आदरणीय गणेशजी वाचकवडे या साहेबांचा आहे. सतीजी मानकर यांचा शुभ सन्मान करायचा आहे.
धन्यवाद आदरणीय राकेश शेठ शिंदे, आपण या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन आमच्या अर्थातच आमंत्रण आमंत्रण पत्रिकेचा मान ठेवून या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि खऱ्या अर्थाने आमच्या मंडळावर असलेलं प्रेम या ठिकाणी दर्शवलं, त्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद.
हे हात लागला त्याचा.
नाही जाऊ, एक बॉल झाली. नाही, वणीच जिंकल, वणी जिंकल शंभर टक्के. तालमेल नाही त्यांचा.
आता मात्र तीन एक समीकरण, सुपर टॅकलची नामी संधी असेल बापदेव वणी संघाला, परंतु जर साहिल सारख्या खेळाडूला या ठिकाणी सुपर टॅकल झाली तर त्यांच्या टाळ्यांचा कडकडाट आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. आता मात्र आहे एक एकावडा खेळाडू मैदानामध्ये, या खेळाडूवर संपूर्णतः जबाबदारी असेल, दारोमदार असेल.
कशाला बाहेर निघायचं याडा नुसतं.
आता मात्र जबरदस्त अँकल होल्ड माध्यमातून.
आता मात्र सहा आणि दहा, चार गुणांचा फरक असेल. ऋषिकेशवर संपूर्णतः दारोमदार असणार आहे या सामन्यामध्ये.
मारला.
ज्या वेळेस मात्र मध्यरक्षकाला अचूकरित्या बघायला मिळतोय. थेंबे थेंबे तळे साचे या रणनीतीचा अवलंब करून निश्चितच प्रयत्नार्थी परमेश्वर असा प्रयत्न असेल वणी संघाचा.
तुला मारलं तर सांग ना. मग
अरे व्हिडिओ घ्या.
हम्म?
किती झाला.
या वेळेस मात्र वा वा मित्रांनो, खरोखर मित्रा आमडोशी गावाचा एक कुठेतरी मावळत चाललेला खेळ तुझ्या माध्यमातून निश्चितच पुन्हा एकदा पुनर्जीवित केला जाऊ शकतो, परंतु प्रयत्न तितके चुरशीचे करावे लागतील आणि निश्चितच मित्रा तुझे प्रयत्न तितके आहेत. आता मात्र सहा विरुद्ध एक, या वेळेस मात्र जबरदस्त अँकल होल्ड, टिट फॉर the tat, जशास तसं प्रत्युत्तर.
कडक.
आदरणीय लहुशेठ तेलंगे आपल्याला विनंती असेल आपण या ठिकाणी व्यासपीठावरती येऊन विराजमान व्हायचं आहे. माजी सरपंच क्रीडा परिषद वांगणी.
हे त्यांच्यात कोण चुकला? अरे दा, त्यांच्यात कोण चुकला? जय भवानी. दो- दोन्ही. अरे लॉबीतला काय आला, कुणाला दिला पॉईंट?
आता मात्र शुभम जांभेकर.
है ना.
सहा खेळाडू मैदानामध्ये असेल. बदली जवळपास साडेबारा वाजेपर्यंत असा मानस असेल.
आंबेकर मारला.
हा आमडोशी संघाचा एक जबरदस्त आणि धारदार चढांचा जादूगर वारंवार सक्सेसफुल होतोय त्या ठिकाणी मैदानामध्ये.
आता मात्र थर्ड रेड ऋषिकेश आवाज व जबाबदारी असेल, परंतु जर यावेळेस देखील पकड झाली तर मात्र संघ त्या ठिकाणी बुचकळ्यात पडू शकतो.
कडक. आबो आबो.
नक्कीच विराज दळवीची चढाई असेल. आता मात्र एक नवोदित मोहऱ्याचा वापर केला जातोय आणि सक्सेसफुल देखील होतोय. जबरदस्त प्रयत्न. निश्चितच मित्रांनो, आपण अशाच वेळी चमकायचं ज्यावेळेस आपला कोणीही अंदाज लावू शकत नाही. बघा मित्रांनो, बिलकुल अंदाज लावला नव्हता आणि यावेळेस मात्र जबरदस्त पकड. आता मात्र थोडासा सावध पवित्रा या ठिकाणी आमडोशी संघाच्या माध्यमातून घेतला जाईल, कारण त्यांना माहिती आहे माझ्या संघाकडे आघाडी आहे, ही आघाडी मला फक्त आणि फक्त आता टिकवायची आहे. कोणत्याही प्रकारे प्रयत्न जरी नाही केला तरी मात्र निश्चितच विजयश्री आपल्या गळ्यामध्ये माळ घालू शकते, परंतु संयम ठेवावा लागेल आणि टप्प्यामध्ये आल्यावरच कार्यक्रम करा. आता मात्र थर्ड रेड, यावेळेस तिसरी चढाई, buzzer raid, do or die, करो या मरो. बघा मित्रांनो काय होत आहे, हा अनिश्चिततेचा खेळ कबड्डी यावेळेस मात्र रोखलं जात आहे. आता मात्र थर्ड रेड, लगातारच्या दोन पकडीनंतर पुन्हा एकदा ऋषिकेश मैदानामध्ये जर सळ्या केला तर मात्र ऐतिहासिक विजय आपण या ठिकाणी संपन्न करू शकता. यावेळेस वा, नक्कीच मित्रांनो, ज्या प्रकारे प्रमोद जांभेकर आपल्याला सांगत होते की आम्ही पुन्हा एकदा या रायगडच्या कबड्डीमध्ये मुसंडी मारणार आणि त्याचा श्री गणेशा आज गावाच्या मैदानामधून होताना आपल्याला बघायला मिळतोय. बघा काय जबरदस्त खेळ या ठिकाणी आमडोशी संघाच्या माध्यमातून.
आउट. कुठे मारली? कुठे मारली?
आता मात्र साहिल यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत झुंज देणार अशी रणनीती आज मात्र गटबंद बांधले गेले ते अर्थातच वणी संघाच्या माध्यमातून, कारण वणी संघ देखील या विभागामध्ये नावारूपाला आलेला संघ आहे.
चल जा, रेड घे.
सामना संपतोय आणि नक्कीच विजय श्री गळ्यामध्ये मला.